नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला बनवून दाखवते मस्त असं अंडा फ्राय. तर आपण बघा इकडे हे पाच अंडी आहेत. ही छान अशी जरा एक दोन वेळा आपण स्वच्छ धुवून घेतलेली आहेत, कारण ह्याच्यावर धूळ वगैरे भरपूर असते, त्यामुळे धुवून घेणं गरजेचं आहे. आणि छान अशी ही मी एक दहा ते पंधरा मिनिटं झाले उकडायला ठेवलेली आहेत. अंडी आपली उकडत आलेली आहेत. त्यासाठी आपल्याला इथे लागणार आहे तीन कांदे बारीक चिरून घेतलेत, दोन टोमॅटो चांगले लाल पिकलेले आपण इथं बारीक चिरून घेतलेले आहेत. आपल्याला थोडं इथे हिरवं वाटण करायचंय, त्यासाठी कोथिंबीर धुवून ठेवली. दोन मोठ्या अशा ह्या लसणाच्या पाकळ्या आहेत, अर्धा इंच आलं घेतलंय आपण. आपल्याला मसाल्यामध्ये लागणार आहे इथं अर्धा चमचा हळद, दोन चमचे आपण इथं कांदा मसाला वापरणार आहे भाजीसाठी, एक चमचा धना पावडर घेतली, गरम मसाला एक चमचा घेतलाय, चवीनुसार मीठ आणि थोडी वरून टाकायला कोथिंबीर, फोडणीसाठी तेल. सगळ्यात आधी आपण जे हिरवं वाटण पाहिजे लसणाचं कोथिंबीरीचं ते करून घेऊया. तर इथं मी आलं टाकलेलं आहे, दोन पाकळ्या लसणाच्या आणि कोथिंबीर, एवढंच फक्त आपल्याला हे छान बारीक वाटून घ्यायचंय आता. तर इथं बघू शकता थोडंसं अगदी दोन ते तीन चमचे छोटे आपण पाणी टाकून हे वाटण वाटून घेतलेले. आपली अंडी छान अशी उकडून झालेली आहे. आता आपण इकडे आता पॅन ठेवलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण अंडी चिरून घेऊया. आता मस्त मध्ये अशी दोन भाग करायचे आपल्याला. पद्धतीने मस्त आपण ही अंडी दोन भाग करून घेतलेले आहेत. तवा पण आपला इकडे तापलेला आहे छान. आता तव्यावर टाकूया थोडंसं तेल. सगळ्यात आधी आपल्याला इथं अंडी फ्राय करून घ्यायची. हळद, उलट थोडंसं मीठ टाकूया याच्यावर, थोडासा इथं मसाला टाकलाय मी याच्यावर. आपण एकदम बारीक केलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण ही अंडी जरा कापलेल्या बाजूने टाकूया. वरतून थोडं तेल सोडूया आपण याच्यावर. तर इथं आपण दोन्ही साईडने अंडी छान अशी जरा तिखटा मिठामध्ये परतून घेतली, म्हणजे आपली जेव्हा भाजी बनवू एकदम छान अशी टेस्टी होईल. इथं आपण आता हा तवा आपण बाजूला उचलून ठेवतोय. दोन्ही बाजूने अंडी आपली छान परतलेली आहे. आता इथं आपण लोखंडी कढई ठेवली.
कढाई आपली तापली, ह्याच्यामध्ये आपण एक तेलाच्या दोन पळ्या थोडं जास्तीचं तेल आपण इथं वापरणार आहे, कारण आपल्याला भाजी एकदम तर्रीबाज आणि टेस्टी झाली पाहिजे आपली भाजी. तर इथं दोन पळ्या तेल वापरले मी. आपलं छान तापले, त्यामध्ये टाकू आपण कांदा. आता कांदा आपल्याला चांगला जरा थोडा लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा आपला इथं थोडासा असा जरा थोडा लाल झालेला आहे आता. आता त्यामध्ये टाकू आपण हे जे हिरवं वाटण केले ते ते पण आपलं छान असं परतलं पाहिजे. व्यवस्थितपणे इथं आपल्याला वाटण असं परतून घ्यायचंय. आता एक पाच मिनिटं आपण हिरवं वाटण पण कांद्यात छान परतून घेतले. आता आपण टाकू याच्यामध्ये टोमॅटो. इथं बघू शकता कांदा टोमॅटो चांगला आपला छान असा परतून निघालाय. हिरव्या वाटणामुळे जरा छान कलर आलाय ह्याला. आता ह्यामध्ये टाकू आपण मसाले. एक अर्धा चमचा आपण इथं हळद वापरली, कांदा मसाला वापरतोय आपण इथं दोन चमचे, गरम मसाला टाकला आपण इथं एक चमचाभर, धना पावडर टाकली एक चमचा. मसाले मिक्स करून घेऊया. आपण इथं एक दोन ते तीन मिनिटं छान असे कांदे परतून घेतलेले. आता ह्यामध्ये टाकूया आपण. मी कशाच भांड्यात थोडं पाणी टाकले. बारीक करूया. ग्रेव्हीमध्ये चवीनुसार मीठ टाकले. इथं बघू शकताय छान आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे. फक्त दोन मिनिटं आपण याच्यावर झाकण टाकूया. पण आपली दोन्ही बाजूनी चांगली फ्राय झालेली आहेत मस्त. बघू शकता तुम्ही अशी फ्राय करून घेतलीत आपण. दोन मिनिटं झालेत, झाकण काढूया. तर आपल्या ग्रेव्हीला छान तेल सुटले आता. मस्त अगदी तर्रीबाज ग्रेव्ही झाली आपली. आता आपण ती अंडी ह्याच्यात टाकून देणार आहे.
तर इथं बघू शकता तुम्ही, आपण यात अंडी सोडून दिलेली आहेत. थोडी वरून याच्यात आता कोथिंबीर टाकूया, मस्त हिरवीगार अशी. आपण हळू हाताने एकदम असे छान याच्यात मिक्स करून घेऊया. अगदी जास्त आपल्याला हलवायचं नाही की जे जे करून अंड्यामध्ये जो पिवळा भाग आहे तो बाहेर नाही पडला पाहिजे आपल्याला. अशा पद्धतीने मी हे एकदम हळू हाताने हलवून घेतलेलं आहे. आता ह्याच्यावर आपण एक दोनच मिनिटं फक्त झाकण टाकूया. आता फक्त दोन मिनिटं आपण भाजी इथं झाकण टाकून ठेवली. मस्त आपली भाजी तयार झालेली आहे, बघू शकता तुम्ही. मस्त तरी सुटली, अगदी सुंदर आणि झटपट छान अशी आपली ही अंडा फ्राय आपण तयार केलेला आहे. गॅस बंद करून टाकूया आणि पुन्हा एकदा ह्याच्यावर झाकण ठेवूया. आता आपण भाजी आपली वाढायला घेतोय. तयार झाली आपली भाजी, झाकण काढू आपण इथं. बघू शकता सुंदर अशी एकदम टेस्टी भारी एकदम भाजी तयार झाली आपली. दिसता क्षणी खाऊ वाटते. तर इथं बघू शकता तुम्ही, मस्त आपला अंडा फ्राय तयार झालेला आहे. अगदी संध्याकाळच्या जेवणाला जरी भाजीला काही नसेल तर असा कांदा टोमॅटोमध्ये असा अंडा फ्राय खूप छान लागतो, टेस्टी लागतो. भाकरीसोबत चपातीसोबत मस्त मजेशीर तुम्ही खाऊ शकता. छान असा अंडा फ्राय आपला आज तयार झालेला आहे. मी खूप दिवसांनी ही रेसिपी तयार करायला घेतलेली आहे आणि आजची ही माझी खूप दिवसानंतरची पहिली रेसिपी आहे. जर आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलवर सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.